नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल स्वागत करतोय तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर आणि तुमचं स्वागत असा आमच्या बागेत. तर आज जो व्हिडिओ असतलो आपली मेन जी बाग हा त्याच्यातलो, मेन म्हणजे 2-3 बागे आहेत त्याच्यापैकी ही एक बाग. तर त्या बागेत आपण इलेला आणि तुमका आपण दाखवतला थोडासा ओव्हरव्ह्यू घेऊया, फिरूया बागेमध्ये आणि तुमका सगळं दाखवूया कसा काय धरला. आंबे पण पिकत घातलेले आहेत तुमच्यासाठी, तुम्ही ऑर्डर पण करू शकता, कशी करू शकता सगळं सांगूया. आणि आंब्याचा एक महत्त्वाचा तुमका सांगू जा, तर तुमका ह्या व्हिडिओत ऐकाक गावतला की मेन, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये काही स्किप करू नको, त्या व्हिडिओमध्ये तुमका सांगतलं. तर तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट फिरूया आंब्याच्या आमच्या बागेत. पाटी तुम्ही मागच्या वर्षी बघितलं असतालाच, ही जरा थोडी लेट धरली, त्याच्यामुळे ह्या बागेतला व्हिडिओ थोडं आता लेट येता. आणि मॅडम इलेत आजत दुकान बंद, दुकान बंद करून, ता सांगतोय दुकान बंद करून. ते बघा आंबे धरलेले आहात, तुमच्या ऑर्डरची वाट बघतात आणि ही जून होऊची वाट बघतात आणि तयार झालेले नाही आहेत. तर चला बागेत फिराया. आणि नंतर पण तुमका आंबो हा, हे बघा ह्या नंतरचा आहे सगळा येतला आता, नंतर पण आंबो हा तुमका, म्हणजे अगदी मे एंडिंगपर्यंत तुमका आम्ही आंबो पुरवतला आणि एकदम खात्रीशीर आंबो मिळतलो. त्याच्यामुळे तुमका काय घाबरून जावची गरज नाही की बाबा आम्ही एवढे पैसे भरता आमचे फुकट जातील काय, ह्या जातील काय. तुमका आंबो ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवल्यामुळे तुमका आंबो खराब बिराब काय निघणार नाही. आणि मेन आमची जी गॅरंटी असता, देवगड हापूस म्हटल्यावर देवगड हापूसच मिळणार. कारण मार्केटमध्ये कसं चालतं माहिती आहे मित्रांनो, देवगड हापूसच्या बॉक्समध्ये आता एकदा कर्नाटक हापूस, हा कर्नाटक हापूस कसलो, कर्नाटक आंबो चालू झालो की त्याच्यानंतर तो आंबो त्याच्यात भरलो जाता. आणि तुमच्याकडनं तुमका जर कमी रेटमध्ये आंबो मिळता ना तर जरा खात्रीशीरच घ्यावा, तो आंबो कसो असत काय असत, खायच्या केमिकलमधलो असत तर सांगू शकत नाही. तर बघू शकतास. आणि आपण आता आंबे पिकत पण ठेवले, तर आपण तुमका या व्हिडिओत दाखवतलं आहे. आम्ही ह्यांची वर्षभर वाट बघता, वर्षभर काळजी घेऊची लागता, तेव्हा हे येऊन असे दिमाखात दिसतात आपल्या झाडावर. काय गो श्रावणी? हे बघा, सध्या बायकोपेक्षा पण प्रेम आम्ही ह्यांच्यावर करताव.
करा, मी तर म्हणते करा.
आंब्यांवर. मग
मी तर म्हणते कराच.
बायको पण सांगता, बायकोन पण परमिशन दिला ना, प्रेम करू शकतास आंब्यावर.
करा तुम्ही आंब्यावर प्रेम.
हा, point to be noted milord.
आंब्यावर म्हटलं.
हा, आंब्यावरच, झाडावरच्या.
मग पैसे कोणीतरी गेला ना.
आंबा बघा, असे आंबे धरलेले असत, तयार होतात. आता थोड्या थोड्या दिवसाच्या फरकानंतर मिळतले, पण तुम्ही ऑर्डर कधी पण देवा, तुमका ऑर्डरी तुमचे कंप्लीट होतले. कारण कसे माहीत हा, पटापट ऑर्डर देऊक सुरुवात करा.
फटाफट, ते पण फटाफट.
ह्यो व्हिडिओ बघताच पॉज करा आणि लगेच आधी ऑर्डर द्यावा.
नंबर स्क्रीनवर असा.
आणि हां, तर मित्रांनो तुमका अजून एक गोष्ट सांगूच्या, तुम्ही म्हणतास की बाहेर आमका ह्या रेटने मिळतात, आमका त्या रेटने मिळतात, तसं तुमका मगाशी सांगलंय तो विषय.
थांबा मी सांगते, तुमका बाहेर मिळतले 3000 मिळतील, 4000 मिळतील, पण तो लिक्विड वालो आंबो मिळणार आणि देवगड हापूसच असा त्याची पण काय गॅरंटी नाही. आपल्याकडे तुमका अस्सल ऑर्गॅनिक आंबो मिळतलो, त्याच्यासाठी तुमका किंमत पण मोजूचीच लागतली.
आता बघा आपण सगळं काय आता सगळं ह्या झाला असल्यामुळे ऑर्गॅनिक ह्योपणा ना जरा कमी होत चाललेलो, त्याच्यामुळे ना आम्ही तो एक जपून ठेवण्याचा प्रयत्न करताव की आपण ज्या घरात खाताव आपण आमच्या मुलांसाठी चांगलाच देताव ना, मग आपण बाहेर जर आपण देताव तर त्यांकाही तर चांगलाच मिळाक होया. तर त्याच्यामुळे हो एक प्रयत्न हा. तर तेका तुमची साथ पण चांगली हा, कारण मागच्या वर्षी ह्या वर्षी पण तुमची साथ आमच्यावर हा, तर तुमची साथ असल्याशिवाय आम्ही हा करू शकत नाही. कारण नाही तर कसा आम्ही मग आमकाच जर तुमची साथ नसली तर चला आमका काय कोणी ह्याच मिळत नाही, तर आपण पण मग रासायनिककडे हळूहळू कल जाता. पण आम्ही ठरवलेला की रासायनिक पूर्णपणे बंद करायचो.
फक्त आणि फक्त ऑर्गॅनिकच द्यायचा.
हे बघा कसलो टपोरो आंबो बघा, हातात बघा, हातात ठेवला माझ्या हात केवढं बसलो होतो बघा. आणि हे आतना आतना असतात सगळे, शोधून काढूचे लागतात.
काढा, काढा, काढा.
इसका कुछ अलग हीच नाटक रहता है. इलय थांब. मित्रांनो तुमका बागेत फिरवतोय, अशी सहसा कोण तुमका बाग दाखवत नाही आपली, माहित आहे ना, पण आपलो आपल्या सबस्क्रायबरावर विश्वास असल्यामुळे आपण बिंदास दाखवता. कारण ह्यो आंबो माका थोडी ना तुमकाच खावचो. हा बघा, तू इला नव्हता ना गो, त्याच्यामुळे ता
तो आता दुकानाच्या यापात काही येऊकच नाही.
दुकानाच्या यापा तुका योग मिळत नाही. तर बघा हे बघा,
हा बघ, याची शूटिंग घ्या. बघ, शूटिंग थांबवून बघ.
आवाज येत असा हेलिकॉप्टरचा होता बघा. काय आता आमचे आंबे बघू गेला.
तर मित्रांनो, कशी वाटली बाग ती सांगा. आणि ह्या जरा थोडी काय ह्या बी साफ बीप करूचा आपण जरा. कसे आता आंब्यांचे व्याप असल्यामुळे त्या जरा करता येत नाही हा. तरी पण जेवढी आपल्या नीट नेटकी ठेवता येलेली आहे तेवढी आपण बाग नीट नेटकी ठेवलेली असा. तर लवकरात लवकर ऑर्डर देऊक सुरुवात करा, वेळ घालवू नको. आणि तुमका आता दाखवूचा जे आपण हेका घातलेले आंबे आहेत, पिकत घातलेले आहेत, त्यांका मस्तपैकी कांबरून बिमरून घालून झोपवलेला ते पण दाखवतलं. आणि दुसऱ्या फार्म हाऊस का जाऊया, थंय आपले पिकलेले आंबे आहेत ते दाखवूया. म्हणजे हायना पिकले की आपण तकडी शिफ्ट करतो, कारण कधी कधी हय जागा पुरत नाही. ही जागा पॅक झाली की आपण तकडी भरतला. त्याच्यामुळे काय हो मॅडम, दमलास?
दमलय.
हे बघा, चल ये श्रावणी, त्यांका ह्याचे मांगरातले आंबे दाखवूया, चल. तर मित्रांनो, कशी वाटली बाग तर नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ संपलेला नाही हा, नाही तर जाशाल सोडून काहीतरी. हां, फक्त तुमका एकाचीच परमिशन हा, तुम्ही सोडून फक्त ऑर्डर देऊसाठी जाऊ शकतात. पॉज पॉज करून. कोणाचा तरी फोन येलो, थांबा हा. ते बघा, जाऊया मांगराकडे जाऊया, चला. तर बघा, गवात बिवात आणून ठेवलेला बॉक्स भरूचे, त्याच्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर द्यावा. आणि तुमका सांगितल्याप्रमाणे ऑर्गॅनिक म्हणजे ऑर्गॅनिक, बस, त्याच्या बाहेर काय नाही. म्हणजे कसो विषय माहिती आहे, पिकूसाठी पण आपण ना केमिकल वापरत नाही, कारण तुमका माहीत आहे पावडर टाकली ना काय विषय असता माहिती आहे मित्रांनो, म्हणजे असं कोणी सांगणार नाही पण मी सांगते तुमका आता खूप ह्या घेऊन. तर पावडरचे शॅशे येतात, कार्बाईडची पावडर असतात, त्याचे शॅशे येतात. आंबो असो लावलास ना, ती पाण्यात बुडवलास नाही त्या आंब्यांच्या मध्ये सहा सहा सात सात आंब्यांच्या मध्ये टाकलास, आंबो एक दोन दिवसात तुमका असलो चमाकतलो ना, कलर येतलो, तुम्ही म्हणतलास एकच नंबर आंबो. पण जेवढं शायनिंग का आंबो भारी ना, समजून जाऊ, मी बोलत नाही काय ता. आणि लिक्विडचं पण तसंच आहे, लिक्विडमध्ये केला की पण आंबो तसंच पिकता. पण आपण जो पिकवता कंपल्सरी 7 ते 8 दिवस तो आडीमध्ये असता. असे दोन दोन दिवसाच्या फरकान सगळे आडे घातलेले आहेत. मग जसो कलर येता ना त्याच्यानंतरच तुमच्या पेटीत भरलो जाता. आता काय काय जण माका काय सांगतात माहिती आहे, हिरवो आंबो थोडो पिक्या आंब्याच्या मनान रेट थोडो कमी असता. पण विषय काय, हिरवो आंबो मी देईन, तुमका होयो असत ना तर मी देतलंय, पण माझा ऐकशाल ना तर शक्यता जास्तीत जास्त पिको घेण्याचा प्रयत्न करा. कारण हिरवो आंबो ना आउट ऑफ देवगड तेवढ्या ह्यानी पिकात त्याचं सांगू शकत नाही. आणि एकदा पिकलो ना आंबो की 70 ते 80% आपल्याला आंबो समजता की बाबा खराब निघात की कसो निघात. तो खराब असणारा आंबो ना आधीच आम्ही शॉर्टिंगमध्येच बाजूक काढून घेतो आणि त्याच्यानंतरच तुमच्या पेटीत आंबो येतात आणि तुमच्या पेटीत येणारो आंबो हे सगळं चांगलंच असतं. तर चला जाऊया मांगरात, जाऊया मांगरात, दाखवते तुमका. काम करतात नेपाळी. तर या बघा, गवात वगैरे सगळा हा आहे, हे पूर्ण सीझनचा कमी पडला तर हानूच आपण. ह्या काही गेला फोनवर बोलत. हय व्यवस्थित असे झाकून ठेवलेले आंबे आहेत.
आणि हे थोडे पिकलेले बघा, बाहेर काढलेले आहेत. आणि हे कसे माहिती आहे बघा, आता असो जो आंबो असताना ह्यो आपण पेटीत भरूच्या आधीच बाजूक काढून ठेवताय बघा. तर त्याच्यामुळे ह्यो आंबो, आता ह्यो आंबो कसो होतलो तो तुमका दाखवतोय. ह्याच्यात ना कलर इलेलो आंबो आपण दुसऱ्या ह्याच्यावर हा फार्म हाऊसवर थंय जाऊया आणि तुमका तो आंबो दाखवूया. हे बघा, अकडी सगळे हे आंबे झोपवून ठेवलेले आहेत गरम होसाठी. तर एवढा गवात नाही हा, त्याच्यामुळे मग वरती बघा स्लॅब हा आणि या दाखवतो आंबा, थांबा. बघा, आमच्या गावातली माणसं बसली आहेत, आंब्यांशी खेळतात. काय करता जो लाजतच जराशी हत. बघा, सगळे बघतले हत, त्याच्यामुळे काय ती पटापट उत्तरं द्यावा.
पण तसं सांगितलेलं आमका प्रश्नांची उत्तरं येत नाही, त्याच्यामुळे आम्ही काय उत्तरं देणार नाही, तुम्हीच उत्तरं द्या.
आंबे लावतात, आंबे बघा. आपण वरती गेलेलो थंय बघितलंच तुम्ही, थंय अजून झाकून ठेवलेले आहेत. हे बघा, कालची आडी सगळी भरून झालेली आहे बघा, असे आहे बाजूक काढलेले आहेत. आणि ह्याच्यानंतर परत पेटीत भरताना शॉर्टिंग होतं. आणि ह्यांकाय बघा, ते जरा झोपेतात, ते अजून तयार होऊन दे, उठले की तुमका दाखवतंय. थंय व्हिडिओचो एंड करता येलो नाही, व्हिडिओचो शेवट करता येलो नाही. तर आता तुमका सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत जाऊन दे. आणि जास्तीत जास्त लाईक करा आवडलं तर. आणि तुमचे काय ऑर्डर असतील तर तुमका ते नंबर दिसलोच असतात, त्याच्यावर कॉल करा. आणि शक्यतो काय माहिती आहे, जर एकदा कॉल करून जर मी उचलले नाही तर त्याच नंबर का व्हॉट्सॲप करा. मग मी जसो बागेतना वेळ मिळात, म्हणजे आता आंब्याचं सीझन चालू झालं, त्याच्यामुळे आम्ही बागेतच असतो, कामं असतात चालू. तर तुमका ह्यो रिप्लाय दिलो जातलो. खंयचो नंबर लागत नसत तर नक्की व्हॉट्सॲप का मेसेज देवा, काही करा, पण तुमका 100% रिप्लाय मिळणार. आणि लवकरात लवकर तुमची ऑर्डर येऊन देत. आणि तुम्ही तर आता बघितलंच, आंबो तर तयार. आता रोज कधी ऑर्डर दिलास तरी तुमची ऑर्डर कंप्लीट होतली. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.